माननीय बाळासाहेबांचं हे उद्यान असताना आणि त्यांचंच नातू इकडचा आमदार असताना हे अशा घटना होणं हे आमच्यासाठी खूप धक्कादायक आहे आणि स्थानिक आमदार आहे ते आमदारांनी या गोष्टी दुर्लक्ष करणं हे चुकीचं आहे आणि यापुढे ते काय नाही करू देत नाही, आम आमच्या लोकांसाठी काय नाही देऊ शकणार हे आताच आम्हाला समजायला लागलं आहे.
परंतु प्रशासक जरी असला तरी मुंबई महानगरपालिकेवर प्रशासक आहे, प्रशासक आमदारांवर प्रशासक नाही आहे, खासदारांवर प्रशासक नाही आहे. हा खूप छोटा विषय आहे साहेब. आज उद्यानाला जर इकडच्या उद्यानाला जर निधी मिळत नसेल तर मला वाटतं आमदार निधी देऊ शकतात, खासदार निधी देऊ शकतात.
लाईटी अभावी मुलांना रात्रीचा इथे जे मुलं शाळेत जाऊन येतात त्यांना खेळ खेळण्यासाठी रात्रीची वेळ असते, त्याचवेळी लाईट नसल्याकारणाने हा लोक सात सहा वाजता गे गेट बंद करतात.
निधी अभावी इकडे जे विजेचं काम म्हणजे जी नादुरुस्त झालेली लाईन आहे, निधी मिळत नसल्यामुळे ती आम्हाला उद्यानातली ती करता येत नाही असं त्यांच्याकडून आम्हाला सांगण्यात आलं. खूप शोकांतिका आहे. जवळजवळ साठ हजार करोड मालकीची ही महानगरपालिका, तेथील उद्यानांना जर निधी मिळत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैव महानगरपालिकेचं काय नसेल.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत Mahendrakar brothers.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीमध्ये लोकप्रिय असलेलं आणि अतिशय सुंदर पद्धतीने मेंटेन केलेलं किंवा सुशोभीकरण केलेलं असं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे गार्डन या ठिकाणी आपण आलेलो आहोत. काहीच अंतरावरती इथे बी डी डी चाळी आहेत. ह्या बी डी डी चाळीच्या ह्या स्थानिकांसाठी, ह्या रहिवाशांसाठी हे गार्डन समर्पित होतं. या विभागातील लोकांसाठी नक्कीच हे आकर्षण ठरलेलं गार्डन आहे, परंतु या गार्डनची काही दुरावस्था झाली अशी तक्रार आलेली आहे. Maharashtra Navanirman Sena चे Mangesh Kasalkar one ninety five शाखेचे शाखाध्यक्ष आपल्या सोबत आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, एक दोन दिवसापूर्वी सुमारे, आणि या व्हिडिओमध्ये कसालकरांनी यावरती महानगरपालिका प्रशासनावरती ताशेरे ओढले होते. कसालकरांकडूनच आपण हा विषय विस्तृतपणे जाणून घेतोय. कसालकर साहेब, स्वागत आहे आपलं.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
काय सांगताय नेमकं ह्या गार्डनच्या विषयाबद्दल? इथे लाईट्स गेलेल्या आहेत आणि इतर काही तक्रारी आपण मांडल्या होत्या आपल्या व्हिडिओमध्ये, काय सांगताय?
हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे उद्यान हे मनोरंजन Park प्रभाग एकशे पंच्याण्णवमध्ये आहे. खूप सुंदर असं हे गार्डन आहे, पण गेली दीड दोन महिने या ठिकाणी लाईट नाही आहे. जी लाईट जी आहे ती म्हणजे नादुरुस्त अवस्थेत आहे आणि जी प्रखर पहिल्यापासून जी उजेड होतं तसं आता इकडे नाही आहे. गेली दीड दोन महिन्यापासून हा आपण जी व्यवस्था व्यवस्था आहे ती बघतो. स्थानिकांच्या बऱ्याच तक्रारी आल्या. महानगरपालिकेला आपण त्या संदर्भात वारंवार विचारणा केली, ते म्हणले करतो आहे, करणार आहे.
त्याच्यानंतर एक काल जेव्हा मी त्यांच्याशी बोललो, त्यांच्याशी एक बैठक झाली माझी, त्याच्यामध्ये फार धक्कादायक अशी बातमी आम्हाला कळली. त्याच्यामध्ये माहिती अशी आली की निधी अभावी इकडे जे विजेचं काम म्हणजे जी नादुरुस्त झालेली लाईन आहे, निधी मिळत नसल्यामुळे ती आम्हाला उद्यानातली ती करता येत नाही असं त्यांच्याकडून आम्हाला सांगण्यात आलं. खूप शोकांतिका आहे. जवळजवळ साठ हजार करोड मालकीची ही महानगरपालिका, तेथील उद्यानांना जर निधी मिळत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैव महानगरपालिकेचं काय नसेल. आणि त्याउपर दुर्दैवाची गोष्ट आहे की ह्या Worli विधानसभेला तीन तीन आमदार आहेत, एक खासदार आहे आणि सन्माननीय ठाकरेच परिवारातले एक आमदार इकडे असल्यानंतर देखील उंदीर बाळा बाळासाहेब ठाकरे उद्यानाला निधी मिळत नाही, ही शोकांतिका आहे. आणि तीच आम्ही लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न केला. आमचे नेते सन्माननीय संदीप देशपांडे साहेब यांनी देखील आज महानगरपालिकेत आज चर्चा केली, माहिती घेतली. त्यांना महानगरपालिकेने एक शब्द दिला आहे की या एका आठवड्याभरात आम्ही ही सगळी व्यवस्था पूर्ण करू. निधी जर मिळत नसेल तो निधी कसा मिळवायचा देखील हे देखील संदीप देशपांडे साहेबांनी त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी एक आठवड्याचा वेळ घेतलेला आहे. बघूया आता महानगरपालिका काय करते ते.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
कसालकरजी, जेव्हापासून महानगरपालिकेला प्रशासक लागले, म्हणजे नगरसेवक नाही आहेत आता, त्यानंतर महानगरपालिकेच्या कारभारामध्ये फार मोठा फरक पडला आहे का? आपण देखील महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती, थोडाफार महानगरपालिकेतला अनुभव आपल्या गाठीशी पण आहे. प्रशासकामुळे हे गोष्टी होत आहेत का? जर नगरसेवक असते तर हे विषय लावून धरले जातात, मुंबईतले विषय समस्या प्रकर्षाने मांडल्या जातात हाऊसमध्ये, तर त्याच्यामुळे अशा गोष्टी घडतात का मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी?
निश्चितच महानगरपालिकेवर प्रशासक असल्यामुळे खूप गोंधळाचं वातावरण आहे. नको त्या योजनांसाठी पैसे खर्च केले झाले, जिकडे गरज आहे तिकडे निधी मिळत नाही, ही खरी गोष्ट आहे. प्रशासक असल्यामुळेच ही गोष्ट होते. परंतु प्रशासक जरी असला तरी मुंबई महानगरपालिकेवर प्रशासक आहे. प्रशासक आमदारांवर प्रशासक नाही आहे, खासदारांवर प्रशासक नाही आहे. हा खूप छोटा विषय आहे साहेब. आज उद्यानाला जर इकडच्या उद्यानाला जर निधी मिळत नसेल तर मला वाटतं आमदार निधी देऊ शकतात, खासदार निधी देऊ शकतात. प्रशासकाकडे जर निधी नसेल, प्रशासक असल्यामुळे जर काही गोष्टी होत असेल, आपण तो एक सत्तेचा सारीपाट आहे, राजकारणाचा भाग समजू शकतो. परंतु जर दोन दोन तीन तीन खासदार आपलं दोन दोन तीन तीन आमदार आणि खासदार असताना तरी देखील जर निधी मिळत नसेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. प्रशासक नको त्या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे म्हणतातच आहेत की प्रशासक असल्यामुळे आजच मराठा साहेबांची देखील स्टेटमेंट आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका कधी घेणार. प्रशासक असल्यामुळे गोंधळ होत आहे किंवा निधी मिळत नाही हे देखील तेवढंच खरं आहे.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
आपल्यासोबत स्थानिक रहिवासी या विभागात राहणारे आहेत, त्यांच्यापर्यंत देखील आपण संपर्क साधतोय आणि त्यांना देखील याबाबत माहिती विचारून घेतोय. काय सांग
प- माझं नाव रवी निगुडकर आहे आणि मी इकडचा रहिवासी आहे आणि हे सगळं बघितल्यानंतर मला अत्यंत वाईट वाटलं की सुद्धा माननीय बाळासाहेबांचं हे उद्यान असताना आणि त्यांचंच नातू इकडचा आमदार असताना हे अशा घटना होणं हे आमच्यासाठी खूप धक्कादायक आहे आणि स्थानिक आमदार आहे ते आमदारांनी या गोष्टी दुर्लक्ष करणं हे चुकीचं आहे आणि यापुढे ते काय नाही करू देत नाही, आम आमच्या लोकांसाठी काय नाही देऊ शकणार हे आताच आम्हाला समजायला लागलं आहे. आमदार म्हणून आम्हाला या छोट्या छोट्या गोष्टीवर आम्हाला असं माननीय आमचे Mangesh Kasalkar भाऊ आमचे यांनी या त्यांच्यावर लक्ष घातलं म्हणून हे ही घटना लोकांपर्यंत आजपर्यंत पोहोचली आहे.
नमस्कार, माझं नाव विनोद वडलागट्टा आहे. मी इथला स्थानिक रहिवासी आहे. या हे या लाईटीबाबत आम्ही तक्रार केलेली मनसाध्यक्ष कशालकर यांच्याकडे की लाईटी अभावी मुलांना रात्रीचा इथे जे मुलं शाळेत जाऊन येतात त्यांना खेळ खेळण्यासाठी रात्रीची वेळ असते, त्याचवेळी लाईट नसल्याकारणाने हा लोक सात सहा वाजता ग गेट बंद करतात. तर ह्याच्या बाबतीत आमदारांनी आणि खासदारांनी किंवा प्रशासकांनी लक्ष द्यावे अशी विनंती.
या ठिकाणी Mangesh Kasalkar आणि स्थानिक रहिवाशांनी प्रशासन किंवा स्थानिक आमदार लक्ष देत नाहीत असा आरोप केलेला आहे. याचं उत्तर त्यांच्याकडूनच आपल्याला घ्यायला पाहिजे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.